निकृष्ट पुलामुळे आयशर ट्रक फसून वाहतूक ठप्प, नागरिक संतप्त. नवापूर तालुक्यातील खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर नव्याने बांधलेल्या पुलाजवळ काल रात्री झालेल्या पावसामुळे एक आयशर ट्रक MH 48 AV 3161 मातीत फसला. या घटनेमुळे वाहतूक विस्कळीत झाली असून रस्त्याच्या निकृष्ट कामाबद्दल स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. भाजीपाला घेऊन जाणारा हा ट्रक रस्त्याच्या कडेला अचानक भगदाड पडल्याने आणि चालकाचे नियंत्रण सुटल्याने कठड्याला लागून मातीत रुतला. ग्रामस्थांनी पुलाच्या बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून मुरमाऐवजी मातीचा वापर केल्याचा आरोप केलाय. ठेकेदार आणि उपअभियंता यांच्या मिलीभगतने हे निकृष्ट काम झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
खांडबारा रस्त्यावर निजामपूर फाट्याजवळ पुलाचं बांधकाम केलेलं आहे. तर पावसाळा सुरू होताच त्या मातीचं खच्चीकरण झालेलं आहे. निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे कॉन्ट्रॅक्टदाराने आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होत आहे, अवजड वाहनांना किंवा रिक्षावाल्यांना, प्रवासी वाहनांना, मोटरसायकलीवाल्यांना. आणि आज रात्री आज आयसर माल वाहून जाणारा आयसर फसून गेलेला आहे. रात्री बेरात्री प्रवासी करतात माणसं आणि इथं पुलाजवळ खड्डा पडलेला आहे आणि तात्पुरतं हे यांनी दगडे टाकलेले आहेत, वरचं काम केलेलं आहे, तात्पुरतं दाखवण्यासाठी दगडे टाकलेले आहेत आणि लोकांचे डोळे झाकण्यासाठी हे केलेलं आहे. आणि आम्ही सामान्य माणूस सांगायला जातो, त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि प्रशासनाने याची खबरदारी घ्यावी. कोणाची मरणाची वाट पाहत आहेत की काय? शासन, प्रशासन किंवा अधिकारी यांनी संबंधित कामासंबंधी चौकशी करण्याचे आदेश द्यावे.
हा नवापूर ते नंदुरबारला जोडणारा मुख्य रस्ता असून शाळकरी मुले, रुग्ण आणि आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात याचा वापर करतात. सध्या रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे आणि पावसामुळे साचलेल्या पाण्यामुळे रस्ता धोकेदायक बनलाय. प्रशासनाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून दर्जा सुधारण्याची मागणी नगारे येथील ग्रामस्थ आनंद नाईक, सुदाम वसावे, अनिल वसावे, लक्ष्मण दादा यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केली आहे. खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.